आज करोडो रुपयाचा जर खर्च करून तिथं आपण बिल्डिंग बांधतोय तर इथं आपण नवीन पुतळा साहेब नाही शकत. आज या जुना पुतळा काढून बरं इतकी घाई का? कुठे पुतळा पुतळा कुठे? मग अशी अडीच तीस तास तीन तास झाले ती पुतळा कुठे माहित नाही, सांगते पॉलिशला दिलाय. म्हणजे नक्की काय गौड बंगाल आम्हालाच काही कळत नाही.
आता पीडब्ल्यूडीचे मॅडम आलेले आहेत, सुस्पष्ट आपल्याला सांगतील.
कुठे आहेत त्या मॅडम?
आणखी ते रोड
या बोला.
पुतळा म्हणजे काढायची परमिशन घेतलेली होती, परमिशन घेऊनच आम्ही काढलेला आहे.
परमिशन पत्र आहे
एक मिनिट थांब, त्यांचं ऐकू द्या पहिलं.
आणि आता नवीन जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगमध्ये आम्हाला सूचना मिळाल्या त्यामुळेच आम्ही जुना पुतळा शिफ्ट केला.
की पत्र कुठे आहे त्याचं? पत्र परमिशन पत्र कुठे आहे?
पुतळ्याचा
हे परमिशन पत्र आहे.
चालू आहे, काम तर चालू आहे, मग एवढी घाई का पुतळा काढायची?
कारण काय आहे की ह्या इमारती
विश्वजित भूमकाट.
तर मग इमारती शिफ्ट करायच्या अगोदर इमारती आता
अरे जरा मागे या. साहेब, ऐका, ही हेरिटेज वास्तू आहे, ही ही मोडली नाही. तुमची केस चालू आहे हे मला माहिती.
नाही नाही, याची
ऐका ना साहेब, थोडंसं जरा थोडं आम्हाला काही माहिती ते आम्ही बोलतो. बरं, सर्वात महत्वाचा विषय सगळं जाऊ द्या, महाराजांचा पुतळा जिथला होता तिथंच ठेवायचा. नवीन बांधला तुम्ही करोडो रुपयांचा एवढा खर्च केले आज, तुम्हाला तिथं नवीन पुतळा बांधायला पैसे नाही. आम्हाला सांगा, आम्ही गव्हर्नमेंट करतो.
या इमारती बंद या कार्यालय शिफ्ट होणार आहे.
अहो, कधी अजून आहे ना सगळं जागेवर काम चालू आहे.
अजून गेले तसेच आहेत ना महाराज नसले तरी.
तुम्ही पाडणार का?
काय अडचण होती?
पाडणार आहे काही?
काय आहे की एवढी घाई
रात्री काढायची.
पाडणार आहे काही?
तुम्ही ऑफिस मधून काम काढा, सगळं काढा, मग काढा ना.
आणि मॅडम
विटंबना करणाऱ्यांचं करायचं काय? छत्रपतींची विटंबना करणाऱ्यांचं करायचं काय?
अरे जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ जय शिवराय.
काल रात्री इथला शिवाजी महाराजांचा जो पुतळा होता, जो पंचवीस तीस वर्षापूर्वी इथं बसवलेला होता, त्याला चांगला महिरप होतं, मेघडंबरी होती आणि असा पुतळा रातोरात कुठं गायब झाला आहे हे अजून इथं तहसीलदाराला माहीत नाही, इथल्या कुठल्या का शासकीय अधिकाऱ्याला माहिती नाहीये. हा पुतळा रात्री इथं गायब झालेला आहे. हा हेरिटेज वास्तूमध्ये पुतळा होता. जर तुम्हाला हेरिटेज वास्तू इथने काढायची आहे तर ती काढू शकत नाही तुम्ही, मग पुतळा कसा काय काढला इथला? तुमचं शिवाजी महाराजांचं एवढं तुम्हाला काय कोडं पडलेलं आहे की प्रत्येक वेळेस तुम्ही शिवाजी महाराजांचा अपमान केला जातो, प्रत्येक वेळेस शिवाजी महाराजांना बदनाम केलं जातं, प्रत्येक वेळेस शिवाजी महाराजांवरच पुतळे काढले जातात, प्रत्येक वेळेस शिवाजी महाराजांचेच पुतळे पाडले जातात. का असं केलं जातंय? यांना एवढा का राग आहे शिवाजी महाराजांचा? याचं उत्तर आम्हाला पाहिजे. आणि जोपर्यंत हा पुतळा इथं बसत नाही परत, तोपर्यंत आम्ही इथं उठणार नाही.
आपण आता तहसीलदारांना भेटला, काय त्यांनी सांगितलं आपल्याला?
आम्ही अभ्यास करून सांगू बोले की चारचा टायमिंग दिलेला आहे, चार पर्यंत सांगतो म्हणल्यात त्या. आता चार वाजून गेलेत, आता आम्ही थोड्या वेळाने त्यांच्याकडे जातोय.
अंदाजे किती वर्षापूर्वीचा पुतळा आहे?
हा पंचवीस तीस वर्षापूर्वी पुतळा बसवलेला आहे.
जास्त पस्तीस पस्तीस चाळीस वर्ष झालेलं आहे. ऐतिहासिक ठिकाणावरचा पुतळा आहे हा, म्हणजे ऐतिहासिकच झाला पुतळा. इथली कुठली इथली साधारण कौल बदलायचं म्हटलं तर तुम्हाला परमिशन घ्यावी लागती. मग तुम्ही शिवाजी महाराजांचा पुतळा हलवला तर त्याचं परमिशन घेतलंय का? बरं, दुसऱ्या जागी तुम्हाला शिफ्ट करायचं आहे, तिथं ती वास्तू बांधली आहे का तुम्ही? तिथं मैगडा डमरी बांधली का? तिथं चौतारा बांधलाय का? इथनं जे शिवप्रेमींना तुम्ही एकत्र केलं पाहिजे होतं, त्या पुतळा हलवायच्या आधी त्याचा अभिषेक केला पाहिजे होता, मग नवीन जागी शिफ्ट केला पाहिजे होता.
काय ड्युटीला त्या मामलेदार कचेरीला येणार का अर्जंट?
शिवप्रेमींना एकत्र घेऊन हे काम केलं पाहिजे होतं. रातोरात का तुम्ही पुतळा काढला? म्हणजे हे सगळे खोटं काम केलं जातंय.
अहो, हे झाले पुतळा बांधला शिवाजी महाराजांचा पुतळा इथला काढला यांनी बाहेर इमारतीतून प्रशासनाने.
हे कुणाचे तरी खिसे भरण्यासाठी, बिल्डरचे खिसे भरण्यासाठी, अधिकाऱ्यांचे खिसे भरण्यासाठी किंवा तुमच्या नेत्यांचे खिसे भरण्यासाठी हे काम केलं जाते.
त्याची कल्पना सकाळी
ही जागा हेरिटेज आहे, ही जागा तुम्ही विकणार आणि पैसे कमावणार.
सगळे आले. कलेक्टर ऑफिसला या तहसील कार्यालयात मामलेदार कचेरी नाही का शुक्रवार पेठ, तिथं आत
नेमकी आता याच्या पुढे आंदोलनाची दिशा काय राहणार? जर पुतळा बसवला नाही गेला तर?
आम्ही बसवणार ना. हे काय वाळूचे इथं पोते आणून ठेवलेले आहेत, सिमेंट आणून ठेवलेलं आहे, विटा आणायला गेलेलं आहे.
पूर्ण अख्खा काढून ठेवलेलं.
आम्ही आमच्या पद्धतीने. मग तुम्हाला काय गुन्हे दाखल करायचे आमच्यावरती करा, काय हरकत नाही.
बरं बरं, चालतं.
खरं तर सार्वजनिक बांधकाम विभागाने आम्हाला दिलेलं पत्र आहे दहा नोव्हेंबरचं. त्या अनुषंगाने कार्यालय आपलं स्थलांतरित होणार आहे नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये. त्या अनुषंगाने जो कार्यालयाच्या आवारात असलेला जो पुतळा आहे आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा, तो पण शिफ्ट कराय करावा लागेल ह्याबाबत आपल्याला पत्र पी डब्ल्यू डीने दहा नोव्हेंबरला दिलं. त्या अनुषंगाने आपण कलेक्टर ऑफिसला परवानगी मागितली, रितसर जी प्रक्रिया आहे ती फॉलो झाली आणि कलेक्टर ऑफिसकडून आपल्याला बारा नोव्हेंबरला तशी परवानगी प्राप्त झालेली आहे पुतळा शिफ्ट करण्यासाठी. आणि त्या अनुषंगाने तो पुतळा जो आहे आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा, तो विधिवत आणि संपूर्ण आदर आदरपूर्वक तो तिथून शिफ्ट केल करण्यासाठी काढून पी डब्ल्यू डीच्या ताब्यात दिलेला आहे आणि तो पी डब्ल्यू डीच्या कस्टडीत आहे. तो आदरपूर्वक आणि सन्मानपूर्वक नवीन इमारतीत बसवण्याची प्रक्रिया होणार आहे. त्याकरिता जी आवश्यक परवानग्या आणि इतर जी काही प्रक्रिया आहे तिचं पूर्णतः पालन झालेलं आहे, हे मी प्रशासनाच्या वतीने स्पष्ट करू इच्छिते.
मॅडम, ते हेरिटेज स्ट्रक्चर आहे का? मॅडम, ते हेरिटेज स्ट्रक्चर आहे का? त्यांचं म्हणणं आहे की हेरिटेज वास्तू ही गेली चाळीस वर्षापासून इथे पुतळा होता काय?
मला जेवढी माहिती आहे, अजून पी डब्ल्यू डीचे प्रतिनिधी इथे यायचे आहेत, पण जेवढी माहिती आहे त्यानुसार जो काही पुढचा जो जेलचा परिसर आहे, जेल आणि आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांची समाधी, हा फक्त पोर्शन सातशे वीस स्क्वेअर फीटचा जो आहे तो फक्त हेरिटेज आहे. आपलं कार्यालय हे हेरिटेज इमारतीच्या संज्ञेमध्ये नाही आहे समाविष्ट. हे पी डब्ल्यू डी आले की मी आपल्याला कन्फर्म सांगते, पण आत्ता जी माहिती माझ्याकडे उपलब्ध आहे त्यानुसार हा हेरिटेज इमारतीचा भाग नाही.